ब्रेकनंतर बातमी पुण्यातली. पुण्यातल्या वाहतूक पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून हेल्मेट न घालणाऱ्यांना आता ई चलन घरपोच पाठवलं जाणार आहे आणि त्यामुळे पोलिसांच्या डोक्याचा ताण आणि पुणेकरांच्या डोक्यावरचं हेल्मेट गायब झालंय. पुणेकर निवांतपणे त्यांच्या बाईक रस्त्यावरून चालवत आहेत. अर्थात बहुतांश पुणेकरांच्या डोक्यावर नेहमीप्रमाणे हेल्मेट दिसत नाहीये. हेल्मेट सक्ती रद्द झालेली नाही, पण पुणेकरांनी ना कधी डोक्यावर हेल्मेट घेतलं ना डोक्यात कधी सक्तीचं टेन्शन घेतलं. पण आता पुणेकरांना घर बसल्या दंडाचं चलन दिलं जाणार आहे. चलनाचं जे होईल ते होईलच, पण पुणेकर हेल्मेट सक्ती रद्द झाली असं समजून मात्र आता वावरताना दिसतायत.
हो, आता उशीर झाला सो नाही घातलं.
नाही घातलं. तुम्हाला काय वाटलं, हेल्मेट सक्ती रद्द झाली असं वाटलं?
हो.
हेल्मेट घालायचंच नाही, पण त्यासाठी पुणेकरांनी दिलेले बहाणे मात्र अफलातूनच म्हणायला हवेत.
रस्त्यावरती तुम्हाला अडवणार नाहीत.
माझ्या डोक्याला जखम झाली त्यामुळे मी हेल्मेट नाही घातलेलं आहे. आता हेल्मेट आहे माझ्याकडे कंपल्सरी.
बर, हेल्मेट आहे.
मी हेल्मेट घातलं नाही, माझ्या मणक्यात त्रास आहे.
मणक्याचा त्रास आहे, पण तसं चालत नाही.
हां, मानेला त्रास. चालत नाही सर, मान्य आहे, पण आपण हेल्मेट घेतो. पण यांनी जे आज कायद्याने काढले ते चुकीचं आहे पण.
हा,
कुणाच्या डोक्याला जखम तर कुणाच्या मणक्याला त्रास आणि त्यामुळे पुणेकर हेल्मेट घालत नाहीयेत. अर्थात पुणेकरांकडे हेल्मेट नाही असा त्याचा मुळीच अर्थ होत नाही.
आता घरी येणार दंडाची पावती.
नाही येणार, पण ॲक्च्युली घेतला आहे, घातला नाही.
हेल्मेट सक्ती करताना पोलिसांना असे अनेक बहाणे ऐकावे लागत होते. ई चलनामुळे पोलिसांची या बहाण्यातून सुटका झाली आहे. पण ई चलन भरताना पुणेकरांनी नवे बहाणे केले तर पोलीस काय करणार, हाही प्रश्न कायमच आहे. Advait Mehta, news 18 Lokmat, Pune.